ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या एका विचारावर, म्हणजे त्यांच्या पूर्ण योग संकल्पनेवर बोलणार आहोत आणि त्यातही विशेषतः बाह्य चेतना आणि कर्माची भूमिका काय आहे यावर. आपलं उद्दिष्ट अगदी स्पष्ट आहे. श्रीअरविंद पूर्णयोगात बाहेरच्या जगातील आपल्या कृतींना, आपल्या नेहमीच्या वागण्याला, म्हणजे या बाह्य चेतनेला कसं पाहतात हे समजून घ्यायचं आहे.
हम्म.
आणि सुरुवातच एका मला वाटते खूप रोचक मुद्द्याने करूया. श्रीअरविंद असं म्हणतात की पूर्ण योगातलं परिवर्तन केवळ ध्यानधारणेनं साधता येत नाही. म्हणजे अध्यात्म म्हणजे फक्त डोळे मिटून बसणं नाही. हे जरा अ, विस्ताराने पाहूया का?
हो, नक्कीच. कारण पूर्णयोग या नावातच आहे सगळं. जीवनाच्या सगळ्या अंगांना एकत्र आणायचं आहे. समग्रता महत्वाची आहे. आणि इथेच श्री अरविंदांचा वेगळेपणा आहे. ते म्हणतात ध्यान हे प्रामुख्याने आपल्या आतल्या जगासाठी आहे, म्हणजे आपली आंतरिक चेतना बदलते त्यानं.
बरोबर.
पण आपलं बाहेरचं जीवन, आपलं वागणं, बोलणं, काम करणं, म्हणजे ज्याला ते बाह्य चेतना म्हणतात.
म्हणजे आत बदल झाला तरी तो बाहेरच्या वागण्यात उतरायला हवा आणि त्यासाठी ध्यान पुरेसं नाही. मग कर्माची गरज आहे असं म्हणायचंय का?
अगदी, नेमका हाच मुद्दा. बाह्य चेतनेच्या परिवर्तनासाठी कर्म हे साधन आहे. जसं आतल्यासाठी ध्यान, तसं बाहेरच्यासाठी कर्म.
श्रीअरविंद योग्य कर्माबद्दल काय सांगतात? ती योग्य वृत्ती आणि जाणीव म्हणजे नेमकं काय हवं? आपल्या रोजच्या धावपळीत हे कसं साधायचं?
बरोबर प्रश्न आहे. योग्य वृत्ती म्हणजे फळाची आसक्ती न ठेवणं, कर्तेपणाचा अहंकार नसणं आणि सगळं ईश्वराला अर्पण करून करणं.
हम्म, समर्पण भाव.
हो. आणि जाणीव म्हणजे अवेअरनेस. आपण काय करतोय, का करतोय आणि कसं करतोय याबद्दलची एक सजगता.
अच्छा.
ते ध्यानाइतकंच प्रभावी ठरू शकतं.
खरंच?
हो. कल्पना करा, तुमचं ऑफिसमधलं काम जर तुम्ही त्या वृत्तीने आणि एकाग्रतेने केलं तर ते साधनेचाच भाग बनतं. तुमची कामाची जागा सुद्धा प्रार्थनेच्या जागेत की पवित्र होऊ शकते.
बापरे, हे ऐकायला खूपच अ, क्रांतिकारी वाटते. कारण आपला समज कसा असतो की अध्यात्म म्हणजे जगापासून, कर्मांपासून दूर जाणं. हा विचार तर अगदी उलट आहे, नाही का?
निश्चितच. आणि हाच पूर्णयोगाचा गाभा आहे. जीवनातून पळून जायचं नाहीये.
हम्म.
तर जीवनालाच बदलायचं आहे, त्याला दिव्यत्वात रूपांतरित करायचं आहे. श्रीअरविंद म्हणतात की आंतरिक सत्य आणि बाह्य जीवन यात फरक ठेवायचा नाही, दोन्ही एकाच साधनेचे भाग बनायला हवेत.
अच्छा.
म्हणूनच जाणीवपूर्वक केलेलं कर्म हे आतल्या ध्यानाइतकंच महत्वाचं आहे, किंबहुना काही वेळा जास्त महत्वाचं ठरतं, कारण ते थेट आपल्या बाहेरच्या सवयींना, आपल्या स्वभावाला हात घालतं.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर पूर्ण योगाचा अर्थ केवळ आत्मिक शांती मिळवणं इतका मर्यादित नाही, तर आपल्या संपूर्ण अस्तित्वाचं, म्हणजे आतल्या आणि बाहेरच्या जगाचं एकात्मिक परिवर्तन आहे. आणि यात जाणीवपूर्वक केलेलं कर्म एका पुलासारखं काम करतं, दोन्हीला जोडणारं.
अगदी बरोबर मांडला तुम्ही. आणि यामुळे होतं काय की आपली जी अध्यात्मबद्दलची नेहमीची कल्पना आहे ना, की पूजा, ध्यान, एकांतवास, त्याला एक आव्हान मिळतं.
हो,
अध्यात्म म्हणजे जीवनातल्या प्रत्येक क्षणी, प्रत्येक कृतीत सजग राहण्याचा प्रयत्न. आपल्या रोजच्या कामाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो यामुळे.
खरे.
आणि जाता जाता एक विचार, जर श्री अरविंद म्हणतायत त्याप्रमाणे योग्य जाणीवीने केलेली कोणतीही कृती योग बनू शकते, तर आज आपल्या रोजच्या जगण्यातली अशी कोणती एक अगदी छोटी कृती आपण निवडू शकतो, जी अधिक सजगतेने, अधिक समर्पण भावनेने करण्याचा आपण प्रयत्न करू.
हम्म
कदाचित सकाळी चहा पितानाची कृती असेल, किंवा गाडी चालवतानाची, किंवा अगदी ईमेल लिहितानाची.
हम्म.
या लहानशा बदलातून त्या कृतीकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलेल, हा विचार नक्कीच करण्यासारखा आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.